देवळाली मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार आमदार सरोज अहिरे यांना जनसामान्य नागरिकांकडून उत्स्फूर्त वाढता प्रतिसाद बघता भरघोस मताने निवडून येणार असल्याचं प्रतिपादन भगूर बसस्थानकच्या महाराष्ट्र रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीनं करण्यात आलंय. आमदार सरोज अहिरे यांनी देवळाली मतदारसंघामध्ये प्रचाराचा चांगला जोर धरल्यानं त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. देवळाली मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार आमदार सरोज अहिरे यांच्या प्रचारार्थ भगूर परिसरातून प्रचार रॅली काढण्यात आली. त्यांच्या फटाक्यांची आतषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात फुलांचे उधळण करत भगूर बसस्थानकावर स्वागत करण्यात आलं. महाराष्ट्र रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेकडून आहिरे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सुनील गवळी, अशोक करंजकर, गजानन सोंडकर यांनी हा सत्कार केला. रिक्षा चालकांनी आहिरे यांना पाठिंबा देत गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून भगूरपर्यंत रस्त्यांची दुरुस्तावा झालेली होती. अगोदरच्या आमदारांनी रस्त्याच्या समस्या सोडवल्या नाही आणि तुम्ही रस्ता बनवून समस्या सोडवली, म्हणूनच हा फरक सरोजताई दिसतोय. त्यामुळे सरोजताई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा भगूरला महाराष्ट्र रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेकडून देण्यात आल्या.
आपल्या सर्व रिक्षा चालक मालक युनियन तर्फे सरोजाताई आहिरे यांना आम्ही जाहीर पाठिंबा करत आहे. सर्व पंचवीस तीस वर्षापासून आम्हाला इथं झालेला जो रस्त्याचा त्रास त्यांनी एक पाच वर्षाच्या आत तो मार्गी लावून आम्हाला सर्वांना खूप सहकार्य केल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो.
पंचवीस तीस वर्षापासून हा रोडचा जो त्रास होता जनतेला, तो जो अडीच वर्षामध्ये मॅडमनी तो पार पाडला, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद आहे.
पंचवीस तीस वर्षापासून जो रस्त्याचा प्रॉब्लेम होता, लोकांना खूप खूप त्रास व्हायचा या रस्त्यामुळं. माग मागे बी आलेले निवडून आले, त्यांनी काय कधी काय खड्डा सुद्धा बुजवला नाही. पण मॅडमनी पण दोन अडीच वर्षामध्ये जो रस्ता बनवला तो आमच्या आम्हाला कधी वाटलं बी नव्हतं असं आमच्या भगूरचा रस्ता बनवल म्हणून. आणि मॅडमचे खूप खूप धन्यवाद.
या प्रसंगी रिक्षा चालक अशोक करंजकर, राजू दिवटे, सुनील गवळी यांनी सरोज आहिरे यांना पाठिंबा देत आपलं मनोगत व्यक्त केलं. सोन्या गायकवाड, पिंटू कासार, गजानन सोनकर, दीपक पोरजे, किरण कापसे, पप्पू ताजनपुरे, तानाजी नलावडे, राजू लाकारिया, सुनील काळे, संतोष कस्तुरे, सचिन पवार, मच्छिंद्र गायकवाड, दीपक कस्तुरे हे यावेळेस उपस्थित होते. भारत चव्हाण, NEWS TODAY, Bhagur.